जागतिक बौद्ध धम्म परिषदेसाठी रेसकोर्स मैदान सज्ज. Samaj Katta चॅनलचे प्रतिनिधी संघरत्न झेंडे आणि राजेंद्र झेंडे यांनी दिनांक 15 December 2023 रोजी रेसकोर्स मैदान येथे रात्री 11 वाजता भेट दिली. जागतिक बौद्ध धम्म परिषदेसाठी रेसकोर्स मैदान सज्ज झाले आहे. हा एक ऐतिहासिक सोहळा ठरणार आहे. लाखो भीम अनुयायी तेथे जमणार आहेत असा अंदाज वर्तवला जात आहे. जागतिक बौद्ध धम्मगुरू दलाई लामा तसेच श्रीलंका आणि थायलंडचे पंतप्रधान मुंबईत होणाऱ्या धम्मदीक्षा या आंतरराष्ट्रीय परिषदेला उपस्थित राहणार आहेत. तब्बल 18 देशातील बौद्ध प्रतिनिधी या परिषदेला उपस्थित राहणार अशी माहिती केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी दिली. डॉक्टर BR Ambedkar यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी नागपुरात बौद्ध धम्म स्वीकारल्यानंतर त्यांनी मुंबईत रेसकोर्स मैदानात 16 December 1956 रोजी धम्मदीक्षा परिषद आयोजित करण्याची योजना आखली होती. परंतु त्याच वर्षी 6 डिसेंबर रोजी त्यांचे निधन झाले असे आठवले म्हणाले. यावर्षी तेथे संमेलन भरल्याने आंबेडकरांचे स्वप्न पूर्ण होईल असेही ते म्हणाले.